Uh, आता जी आपली चर्चा सुरू आहे ती ऑनलाईन हॅकिंग पेमेंट गेटवे ह्याच्याबद्दल आहे आणि खूप असं होतं की ओटीपी कधी कधी असतो आणि कधी कधी केवायसी या कस्टमर हे असतं आता ते करत असताना आपल्याला आपले पॅन कार्डचं काही डिटेल्स द्यायला लागतात आधार कार्डचे द्यायला लागतात मध्यंतरीच्या काळात एक बातमी आलेली की ऐंशी कोटी आधार कार्डचे जे डिटेल्स होते ते लीक झाले अनेकदा असं होतं की कुठचं तरी तुम्ही ऍप डाउनलोड करता मग फूड डिलिव्हरीचं वगैरे असेल आणि त्याच्यातून डेटा ब्रीच होतो आणि तुमची माहिती सगळी बाहेर जाते मी या सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना विचारू इच्छितो की आपण केंद्र सरकार बरोबर काही अशा मेकॅनिझमवर काम करतोय का की आधार कार्ड जर लीक झालं किंवा पॅन कार्ड चे काही रिपोर्टिंग मेकॅनिझम असेल आणि त्याच्यावर आपण त्याला काही त्याच्यावर कारवाई करू शकू केंद्र आता केंद्र सरकारने डेटा प्रोटेक्शनच्या संदर्भात जे काही बिल केलेलं आहे आणि आता एक अजून नवीन बिल देखील येत आहे याच्यामध्ये या सगळ्या मेकॅनिझम त्यांनी त्या ठिकाणी तयार केलेल्या आहेत की अशा प्रकारचं लिकेज होऊ नये म्हणून काय काय प्रोटेक्शन त्या ठिकाणी केलं पाहिजे आणि इन केस ऑफ लीक त्याच्यात आपण काय केलं पाहिजे यासोबत आता जवळपास हे सा सा आता जे काही आधार कार्ड आहेत याचं व्हेरिफिकेशनचा एक ड्राईव्ह आता केंद्र सरकारने सुरू केला आहे कारण आपल्याला कल्पना आहे की जेव्हा आपण आधार कार्डची पहिली मोहीम घेतली तर त्यावेळी फार काही लोकांना केवायसी न विचारता आले तशा प्रकारे ते आधार कार्ड काढले आहेत त्यामुळे एक साधारण आठ ते दहा टक्के आधार कार्ड याच्यामध्ये काही लोकांनी डुप्लिकेट आधार कार्ड काढण्याची शक्यता आहे अर्थात डुप्लिकेट करणं फार कठीण आहे पण तरी देखील कधी कधी मशीन देखील तशा प्रकारे ऑफलाईन जाऊन काही करण्याचा प्रयत्न केला आहे तर त्याचं आता पूर्ण व्हेरिफिकेशन हे पुन्हा नव्याने या ठिकाणी सुरू झालेलं आहे आणि मला असं वाटतं की आपण जो मुद्दा मांडला तो अत्यंत महत्वाचा आहे आणि म्हणून अशा प्रकारची सिस्टीम राज्यातही काय आपल्याला सुरू करता येईल काय पडताळून पाहिजे महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी व्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग